नमस्कार भावांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर काही आता जत्रेला राहिलेत तीन दिवस आणि तीन दिवसाची तयारी आहे, बघू शकता तुम्ही. हा मोठा पाळणा पण आलाय, ब्रेक डान्स, तो गेल्या व्हिडिओमध्ये दाखवलाच मी तुम्हाला. आणि ही होडी आहे वाटतं, होडी वगैरे पण आले. जास्ती जम्पिंग जम्प का झाले तेव्हा. डॉग बघा, जम्पिंग जपाकच जास्त आले तेव्हा. एक दोन तीन जास्त करून जम्पिंग जपाकच आले. मी आलो ना किती दिवस म्हणून आज दाखवायला आलो तुम्हाला. व इकडे पण काहीतरी ती गेम आहे इथून तर इथपर्यंत. चला त्या शेतात पण जाऊ आपण बघायला. अजून तर पाळणं जॉईन आहे बघा. हा पण कसं तरी पाळणा आहे, चला तिकडे जाऊन बघू. तर काय इकडे पण हा एकच आलाय आणि जम्पिंग जपांगच जास्त आले. दुसरं जम्पिंग जपांग आलं पाळण्याच्या नावावर. आणि इकडं बाकी हा पाळणा तो थोडा मोठा पाळणा यातल्या यात, बाकी इथं एक बारका पाळणा आहे. आता दुकानं आली तर जास्त भरलेलं दिसल, नाहीतर आता सध्या तरी एवढंच पाळणं आलेत असं वाटतंय मला. नाहीतर मोठं पाळणं याचं असतं तर ते आधीच आलं असतं असं वाटतंय मला. हे बघा, कारण त्यांना माहिती लहान पोरांना जास्त जम्पिंग जपांगमध्ये आवडतं, मजा येतं, स्वस्त पण आहे ना. बघू शकता तुम्ही इकडे सध्या तरी एवढंच आहे आपलं मंदिर. तर काही आता आपण डायरेक्ट जत्रेच्या आदल्या दिवशीच भेटू. तोपर्यंत तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भेटू आता डायरेक्ट जत्रेच्या आदल्या दिवशी.